तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे वाकडे तिकडे चॅनलमध्ये. तर आपण आलो तिथं आपलं काय म्हणते, आपल्या मित्राची शेती आहे. आपण आलो रेवकी देवकी इथे आणि आपल्या मित्राची टोटल तुम्हाला सांगतो 8 एकर तूर आहे. आणि 8 एकर तुरीमध्ये हे बघा काहीतरी असं वेगळं प्रकार झालेला आहे. हे बघा, चला त्याच्याशी आपण संवाद साधणार आहे तो, आणि तो इथंच बसलेला आहे. हे बघा, थांबा थांबा हो, हे जरा
ए my, ए my. हा, कोण आपण?
आम्ही वाकड्या तिकड्या चॅनलमधून बोलतो. तर ती काठी आहे, ती माईक आहे आमचा.
हे काय आहे? हॅलो, हा बोला ना.
म्हणलं तुमच्या तुरीला तुम्ही
हा, हे तुमचं माईक धरा ना. आम्ही ब्रँड येतो, तुम्ही आमच्या हाता असं तोंडाला लावा.
बस तोंडाला लावू तुमच्या, काय अडचण नाही.
हा, बोला बोला. थांबा थांबा, मिशे बरोबर आहेत ना?
हो हो, काय अडचण नाही, ओके.
हा, बोला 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 बोला.
म्हणलं तुमची अशी तूर पारच जळाल्यावानी कसं काय झाली आहे, सांगू शकता आम्हाला प्लीज? या तुरीचं काहीतरी रहस्य आहे
ह्या तुरीला खूप रस आहे, ते तुम्हाला आम्ही सांगावं, तुम्ही ऐकावं असं नाही जमणार हो.
सांगा, सांगा ना राव.
तुमची ऐकण्याची इच्छा आहे? नाही नाही, ऐकण्याची इच्छा आहे.
हो
हा, मी काय सांगू तुम्हाला, तर ही आपली तब्बल 7 एकर तूर होती.
हो हो,
2 दिवसाच्या पूर्वी, 2 दिवसाच्या पूर्वी आपण काय केलं?
मला काय माहित तुमचा शेत आहे.
आपण काय केलं तर आपण पाणी घेऊन फवारण्यासाठी आलतो, पण त्या फवारलं काय?
हो, काय अत्तुरीच?
तुरीचं औषध. हा हा प्रश्न आहे का तुमचा पुढं काही?
मग अत्तुरीचं औषध फवारून असा हा काय प्रकार झालेला आहे?
हा मला माहीत असता तर आम्ही वाकड्या तिकड्याच्या चॅनलला बोलवलं असतं का? आम्ही तुम्हाला फोन कशासाठी केलता तर आम्हाला पैसे भेटा, आमचं नुकसान भरपाई हो. आहे बाय, तुला काही पाणी कमी पडलं होतं?
आम्हाला पण ह्या वाकडे चिकड्या चॅनल मधून काही येई नाही, कसे तुम्हाला पैसे द्यावा आम्ही?
आ आ ए माय, तुला काही पाणी कमी पडलं होतं, खत कमी पडलं होतं, औषध खुरपट टुरपट. अरे बाय, ये बाबा लई लांबून आलाय लई, आता काय सांगू तुला? काय झालं? तू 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 हा, वाकडे तिकडे व्हिडिओ इकडे घ्या, याऊ द्या.
घेतलं घेतलं घेतलं.
हा, तुमचा मुद्दा काय होता?
आमचा मुद्दा असा होता की, थांबा, आमचा माईक कुठे गेला? आमचा मुद्दा असा होता की तुमच्या या तुरीला काय झालेलं आहे असं.
तर आमच्या तुरीला आम्ही फवारलं होतं तुरीचं औषध, पण आम्हाला काय झालं, आम्ही खूप शाणे हो शाणे. आम्हाला दुकानदारांनी सांगितलं 2 मिलियन टाका, पण आम्ही काय ठरवलं तर 7 एकर रे, मग आम्ही 2 मिलियन नाही, एका रागीला 2 मिलियन म्हणजे असे किती रागीत आम्ही पाच डबे टाकले, पाच.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.
अरे बापरे, तुम्ही लय रॉयल शेतकरी दिसतात मग.
ते मला वाटत असं नाही, अशी तूर झाली. पण ती तूर आता दुःख सांगू शकत नाही, माझ्या शब्दात तुम्ही समजून घ्या.
असल्याच भन्नाट व्हिडिओसाठी भेटू आपण आता वाकड्या तिकडे चॅनलमध्ये. जाता जाता आपल्या चॅनलला मोक्का रोनी सबस्क्राईब करून जा आणि भेटू आपण आता वाकड्या तिकडे चॅनलमध्ये. बाय.
जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता.